नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्र अराजपत्रित सेवा गट ब चा मुख्य परीक्षेचा दिनांक 5 नोव्हेंबर 2023 साली आपला हा पेपर सुरू आहे. तर आज आपण या पेपरचा सायन्सचा भाग पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण सायन्स म्हणजेच विज्ञान या संबंधित महत्त्वाचे जे प्रश्न होते 15 प्रश्न, तर ते प्रश्न जे आहेत तर ते आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या आगामी येणाऱ्या गट ब मुख्य परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या सायन्स म्हणजेच विज्ञान या भागातील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 33 तुम्ही येथे पाहू शकतात. तर खालीलपैकी कोणते सर्वात भेदक आहे, म्हणजे कोणते जे किरण असतात तर ते सर्वात भेदक असतात. तर ऑप्शन दिलेत अल्फा, इलेक्ट्रॉन, पॉझिट्रॉन आणि गॅमा किरण. तर आता भेदक शक्तीनुसार जर विचार केला तर सर्वाधिक भेदक कोण असतं तर ते गॅमा किरण असतात. त्याच्यानंतर कोण असतात? बीटा. बीटा म्हणजे त्याला आपण इलेक्ट्रॉन म्हणतो. आणि त्याच्यानंतर जे शेवटी सर्वात कोण असतात तर ते अल्फा असतात. म्हणजे अल्फा किरणांपेक्षा बीटाची किरणांची भेदक शक्ती जास्त असते किंवा इलेक्ट्रॉनची, आणि त्याच्यापेक्षा गॅमा किरणाची. म्हणजे सर्वात भेदक कोण आहे तिथे तर ते गॅमा किरण आहेत, जे की ऑप्शन 4मध्ये आपल्याला दिलेलं आहे. तर सर्वात भेदक काय आहे तर गॅमा किरण. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी कोणते तरंग हे यांत्रिक तरंगाचे उदाहरण आहे? यांत्रिक म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? Mechanical waves. तर मेकॅनिकल वेव्हचं कुठलं आहे? तर ऑप्शन 1 दिले प्रकाश तरंग, 2 दिले ध्वनी तरंग, 3 दिले रेडिओ आणि दूरचित्रवाणी. तर आता यांत्रिक तरंग जे असतं तर त्याला कशाही तर माध्यमाची गरज असते. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं प्रकाश, रेडिओ तरंग, दूरचित्रवाणी, तर ह्या आणि ध्वनी तरंग, यापैकी ध्वनी तरंग जे आहे तर त्याला माध्यमाची गरज असते, कारण निर्वात पोकळीतून ध्वनी तरंग वाहत नाहीत, म्हणून त्याला आपण काय म्हणतो तर ध्वनी तरंगालाच आपण काय म्हणतो? मेकॅनिकल वेव्ज किंवा यांत्रिक तरंग म्हणतो. म्हणजे तुम्ही जर पाहिलं असेल त्याला ध्वनी तरंगाला वाहण्यासाठी माध्यम म्हणजेच हवा लागते, एकतर हवेतून किंवा त्यानंतर जर तुम्ही पाहिलं स्थायूमधून किंवा द्रव्यातून, हे तीन माध्यम लागतात. पण निर्वात पोकळीतून ध्वनी वाहत नाही, म्हणून हेच जे आहे तर ते यांत्रिक तरंग त्याला म्हणतो आपण ध्वनी तरंगाला. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 35, आंतरतारकीय अंतरे ही प्रकाश वर्ष या एककात मोजली जातात. तर एक प्रकाश वर्ष बरोबर किती असतं? तर आता एक प्रकाश वर्ष म्हणजे तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. तर ते किती असतं? 9.46 गुणिले 10चा 15 मीटर किंवा 10चा 12 किलोमीटर असे म्हणतो. पण ते जर मीटरमध्ये केलं तर 10चा 12 ते 10चा 15 होतं. म्हणजे 9.46 गुणिले 10चा 15 मीटर किंवा 9.46 गुणिले 10चा 12 किलोमीटर, हे दोन्हीही लक्षात ठेवा. तर ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल, प्रकाशाचा वेग. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 36, तर काय दिलं इथे? तर आता आपल्याला इथे दोन गट दिलेत, मग शेवाळ गट आणि त्यांच्यातील रंगद्रव्याचा एक गट दिलेला आहे. तर त्याच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत, म्हणजे कोणत्या रंगद्रव्याला कोणते म्हणजे शेवाळचा गट जो आहे तर तो योग्य जोडतो. तर आता इथे जर पहिल्यांदा तुम्ही पाहिलं तर क्लोरोफायसी, त्यामध्ये कोणतं रंगद्रव्य असतं तर क्लोरोफिल ए व बी हे दोन द्रव्य असतात क्लोरोफायसीमध्ये. त्याप्रमाणे फिओफायसी, तर फिओफायसीमध्ये काय असतं? फ्युकोझांथिन असतं. काय असतं? फिकोझांथिन. आणि त्याप्रमाणे जर पाहिलं तर रोडोफायसी, तर रोडोफायसी यामध्ये काय असतं? फायब्रो इरिथ्रिन, म्हणजे ऑप्शन 2मध्ये तुम्हाला म्हणजे पर्याय 2मध्ये दिसत आहे. आणि क्रायसोफायसी यामध्ये फायक्रोक्रायसिन हे जे आहे तर ते रंगद्रव्य असतं. म्हणजे 1 3 2 4 याप्रमाणे या जोड्या योग्य असतील, जे की आपल्याला इथे पर्याय क्रमांक 2मध्ये दिलेला आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर आता इथे जर तुम्हाला फक्त क्लोरोफायसीबद्दल जर माहिती असतं तरी देखील तुमचं ॲन्सर, जरी खालचं तुम्हाला जर काय माहीत नसलं, फक्त क्लोरोफायसी जर तुम्हाला जर माहीत असतं क्लोरोफिल लागतं, तर ह्याच्यावरून तुम्ही जर पाहिलं तर ऑप्शन 1 पहिल्याला 1 इथे फक्त 2मध्ये दिसत आहे, डायरेक्ट तुमचा ॲन्सर आला असतं. म्हणजे बाकीचं जरी माहीत नसतं तरी तुमचं हे योग्य ॲन्सर आलं असतं. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 37, खालीलपैकी कोणते किंवा विधान किंवा विधाने बरोबर आहेत? तर आता इथे अ ब क ड अशी 4 विधाने दिलेली आहेत, तर त्यापैकी कोणती बरोबर आहेत आपल्याला इथे निवडायची आहेत. तर आता पहिलं विधान काय आहे? अ मध्ये काय दिले? झमिया. तर आता झमिया त्याला आपण काय म्हणतो? ऑर्डर सायकेडल्समध्ये आहे. तर बरोबर आहे, झमिया जे असतं तर ते ऑर्डर सायकेडल्समध्ये असते. त्याप्रमाणे पायनस जे आहे तर ते ऑर्डर कोनिफेरसमध्ये आहे, तर हे देखील योग्य आहे. म्हणजे आता ह्याच्यावर जर तुम्ही ऑप्शन पाहिले तर अ आणि ब हे जे आहे तर ते फक्त दोन योग्य आहेत असं आपल्याला म्हणता येईल. तर टॅक्सस जे असतं तर ते कोणत्या ऑर्डरमध्ये असतं? तर ते कोनिफर्स या ऑर्डरमध्ये असतं. आणि थुजा जे आहे तर ते पायनस या ऑर्डर्समध्ये असतं, म्हणून हे देखील चुकीचं आहे. तर टॅक्सस तुम्ही पाहिलं असेल तर मोरपंखी ज्याला आपण म्हणतो, आणि थुजा जे असतं तर ते पायनसमध्ये असतं. तर थुजा हे टेरिफेरस म्हणजे आहे हे चुकीचं दिलेलं आहे. तर ह्या हिरव्या प्रकारची वनस्पती असते थुजा, त्याला मोरपंखी म्हणतात, तर टॅक्ससला नाही. तर मोरपंखासारखी जी वनस्पती असते त्याचं वैज्ञानिक नाव आहे तर थुजा, तर ती जी आहे तर ती पायनसमध्ये असते. म्हणजे सी व डी हे दोन चुकीचे आहेत. फक्त योग्य काय तर अ व ब मध्ये दिलेत, झमिया आणि पायनस जे आहे तर ते योग्य ऑर्डर आहे त्यांच्यात दिलेले आहेत. ह्या वनस्पतीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्डर आहेत ते देखील तुम्ही पाठ करून जावा. तर ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 38, तर काय दिलं आहे आपल्याला इथे? इंटरफेनल क्लोरोसिस हे वनस्पतीच्या पानावर कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे दिसून येते? तर कोणत्या घटकाच्या वनस्पतीच्या कमतरतेमुळे दिसून येते हे? तर ते आयर्न या घटकामुळे जे आहे तर ते कमी दिसून येते. त्याला आपण काय म्हणतो? Deficiency of which element causes interveinal chlorosis. तर इंटरव्हेनियल क्लोरोसिस जे आहे तर ते वनस्पतीच्या पानावर जे आहे तर ते दिसून येतं. तर त्याला कोणतं म्हणजे घटक किंवा पोषक द्रव जबाबदार असतं? तर ते असतं आयर्न, जे की ऑप्शन 4मध्ये आपल्याला दिलेलं आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल, म्हणजेच लोहाच्या कमतरतेमुळे ते दिसून येतं. तर 47 तुम्ही इथे पाहू शकतात. तर कागदाचे ब्लिचिंग करण्यासाठी कोणते रसायन वापरले जाते? तर कागदाचे ब्लिचिंग जेव्हा करतो तर तेव्हा हायड्रोजन पेरॉक्साईड जे आहे तर हे रसायन वापरले जाते, जे की ऑप्शन 3मध्ये दिलेलं आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 48, मोरचूद हे कोणत्या आजाराचे निदान करताना रक्त तपासणीकरता वापरतात? तर आता मोरचूद जे आहे तर ते आता कोणत्या आजाराचं निदान करण्यासाठी जेव्हा रक्ताची आपण तपासणी करतो तर ते कोणता आजार असतो तर त्याला आपण ॲनिमिया म्हणतो, म्हणजेच रक्तक्षय असे म्हणतो. तर याचे निदान करण्यासाठी मोरचूद वापरले जाते, हे लक्षात घ्या. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं याचं योग्य आन्सर असेल. तर मोरचूदला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? ब्ल्यू विट्रिऑल, हे देखील लक्षात घ्या. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 53 तुम्ही इथे पाहू शकतात. आर्थ्रोपोडा जातीय प्राण्यांचे विशिष्ट गुणधर्म कोणते? तर आता आपण हे आदलेमधले प्रश्न का बरं कट करत आहोत तर ते फक्त विज्ञानचे प्रश्न आपण इथे पाहत आहोत, त्यामुळे ते जे प्रश्न आहेत तर ते बाकीचे जे आहेत तर ते वेगळ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर आर्थ्रोपोडा जातीय प्राण्यांचे विशिष्ट गुणधर्म कोणते आहेत? तर आता इथे अ, ब, क, ड असे 4 गुणधर्म दिलेले आहेत. आर्थ्रोपोडा हा जो आहे तर तो सर्वात मोठा संघ आहे, देखील लक्षात घ्या. तर यामध्ये काय असतं, सर्वात मोठी फायलम त्याला म्हणतो, म्हणजे सर्वात मोठा संघ आहे हा आर्थ्रोपोडा. त्याप्रमाणे त्याचे जे स्केलेटन असतं तर ते चिटीनने झाकलेले आहे. स्केलेटन जे असतं तर ते चिटीनने झाकलेले आहे, हे देखील योग्य आहे. आणि त्याचं खंडित शरीर असतं, म्हणजे डोके वेगळे, मधला भाग वेगळा, म्हणजे असं खंडामध्ये विभागले गेलेलं असतं. म्हणजे झुरळ जर तुम्ही पाहिलं असेल तर ते आर्थ्रोपोडामध्ये येतं, किंवा इतर जे कीटक आहेत तर ते आर्थ्रोपोडामध्ये येतात. आणि ड मध्ये काय दिले, द्विपक्षीय सममिती शरीर असते. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर झुरळ जर असं जर तुम्ही जर आता पाहिलं असेल तर त्याचे दोन भाग म्हणजे द्विपक्षीय सममिती शरीर आपल्याला करता येते. म्हणून वरीलपैकी 4 जे आहेत तर ते आर्थ्रोपोडा जातीय प्राण्यांचे विशिष्ट गुणधर्म दर्शवतात, म्हणून ऑप्शन 4 मध्ये दिले तेच आपले योग्य आन्सर असेल, अ, ब, क, ड. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 54, गांडुळाचे निर्वहन करणारे अवयव. तर आता गांडुळा संबंधित हा प्रश्न आहे, तर त्याचे निर्वहन करणारे जे अवयव आहेत, तर आता इथे जर ऑप्शन पाहिले तर तुम्हाला फक्त सिटेय जे आहे तर ते गांडुळाच्या जे निर्वहन असतं तर त्यामध्ये सिटेय असते, हा अवयवाद्वारे त्याचे निर्वहन केले जाते सिटेय. तर हे जर माहीत असेल बाकीचे तीन जे आहेत तर त्याच्याशी काही संबंध नाही, म्हणजे निर्वहन करण्याशी फक्त विचारलेलं आहे, म्हणून सिटेय जे आहे तर ते फक्त जे आहे तर ते गांडुळाचे निर्वहन करणारा अवयव आहे, म्हणून ऑप्शन 2 मध्ये दिलेला आहे फक्त क जे आहे तर या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 55. तर हा शेवटचा प्रश्न आहे आपला हा विज्ञान या घटकावरील. तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तिथे तुम्हाला याची PDF फ्रीमध्ये मिळून जाईल. तसेच तुम्हाला अजून काही परीक्षेसंबंधित माहिती आहे तर ती देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल, तर तिथे तुम्ही जॉईन व्हा. तर प्रश्न क्रमांक 55 म्हणजे शेवटचा विज्ञानाशी संबंधित प्रश्न आहे हा. अपृष्ठवंशी प्राण्यांचा दुसरा सर्वात मोठा गट कोणता? तर अपृष्ठवंशी मधील सर्वात मोठा गट कोणता आहे? आर्थ्रोपोडा. आणि दुसरा सर्वात मोठा गट कोणता आहे तर तो इथे ऑप्शन 3 मध्ये तुम्हाला दिलेला आहे मोलुस्का. तर मोलुस्का जो आहे तर तो अपृष्ठवंशी प्राण्यांचा जो आहे तर तो दुसरा मोठा गट आहे, ज्यामध्ये तुम्ही जर पाहिले तर गोगलगाय वगैरे येतात. म्हणजे ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर मित्रांनो आपला जो MPSC गट बचा मुख्य परीक्षेचा 5 नोव्हेंबर 2023 झालेला आपला हा पेपर सुरू आहे, पेपर 2. तर त्यामधील विज्ञान या घटकावरील जे काही 15 प्रश्न विचारले होते तर ते फक्त विज्ञानाशी संबंधित प्रश्न आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.